निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
त्याचा प्रश्न होता, त्यांचा फार आग्रह होता अनेक दिवसाचा की ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी राघोजी भांगरेचं नाव दिलं पाहिजे. मोठ्या अडचणी होत्या तरी मला माननीय devendrafadnavis साहेबांचा खरं मनापासून त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी केवळ पिचड साहेबांचा आग्रह होता म्हणून त्यांच्या प्रस्तावाला मान्यता दिली. फक्त मान्यता दिली नाही तर धरणाचं नामकरण सुद्धा पूर्ण करण्यात आलं. आणि म्हणून असं एक नेतृत्व आपल्यातून गेलंय, आपल्या सर्वांना दुःख होणं स्वाभाविक आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना दुःखातून सावरण्याकरता परमेश्वराने शक्ती द्यावी आणि इहलोकामध्ये परमेश्वराने त्यांना उच्चतम स्थान द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
धन्यवाद साहेब.